शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्यांना सरसकट दुष्काळ निधी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांचे सरसकट वीज बिल माफ
झालीच पाहिजे. झालेच पाहिजे.
शेतकऱ्यांना सरसकट दुष्काळ निधी
मिळालाच पाहिजे.
निंबोडी गावामध्ये 7 ते 8 दिवस झालं सर्व शेतकरी निंबोडी गावातील दुष्काळ निधी शेतकऱ्यांना मिळावा म्हणून साखळी उपोषण चालू आहे. तरी आजपर्यंत ना तहसीलदार ना आमदार ना कुणी दखल घेतलेली नाही. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना सरसकट दुष्काळ निधी द्यावा, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती पीक पाण्याची नोंद लावावी. तसेच महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक जमीन 2022 प्रकरण 74 ज 1 यातील निर्णय क्रमांक 8 नुसार, निर्णय क्रमांक 8 नुसार संबंधित शेतकऱ्यांकडून राहिलेली पीक पाणी ही तलाट्याने लावायची असती, तरी ती पीक पाणी तलाट्याने लावून तहसीलदार यांनी त्यांना आदेश द्यावेत व शेतकऱ्यांना सरसकट दुष्काळ निधीचे वाटप करण्यात यावे, अशी आमची मागणी आहे.